नमस्कार, mai मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्रो, मी ज्या लातूर जिल्ह्यात राहतो, आमच्या लातूरमध्ये एक रेनापूर नावाचा तालुका आहे. या तालुक्यात वांगदरी नावाचे गाव आहे. या वांगदरीमधल्या भरत कराड नावाच्या एका पस्तीस वर्षीय युवकानं आज आपली जीवनयात्रा संपवली, आत्महत्या केली. आता कशी केली त्याची काही अधिकृत माहिती आपल्याकडे आली नाही, म्हणजे काही विष पिऊन केली का फाशी घेतली वगैरे वगैरे काही माहीत नाही, पण आपलं जीवन संपवलं. अत्यंत दुर्दैवी, ते ऐकून धक्का बसला की हे कुठला काळ आलाय की युवक आपलं जीवन अचानकच काही विचार मागचा पुढचा न करता संपवत आहेत. भरत कराड हे ओबीसी प्रवर्गातले आहेत. खरं तर कोणत्याही प्रवर्गातले असे माणूस होते आणि माणसासाठी माणसाचं काळीज हळहळतच, हीच तर आपले संस्कार आणि संस्कृती आहेत. तर भरत हे पुण्याला ड्रायव्हर होते असं समजतंय आणि त्यांची तब्येत बिघडल्यामुळं, आजारी पडल्यामुळं ते गावी आले होते वांगदरीला चार महिन्यापूर्वी. आणि आजारपणामुळे मग ट्रकवरची ड्रायव्हरी नोकरी नाही आणि मग चार मुलं घरी, लेकरं, त्या लेकराकडे बघायचे आता यांचं कसं होणार, मला तर आजार आहे, लेकराचं कसं होणार. आणि मग असं म्हणतात की मग ते आपलं आरक्षण बी गेल्यावर मग कसं होणार, असं काहीतरी म्हणून त्यांनी आपलं जीवन संपवलं. अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. तर मित्रांनो, विषय आजचा असा आहे की भुजबळ साहेब, छगन भुजबळ, दादासाहेब जेवे सर, मी काही तुमची कमेंट वाचू शकत नाही कारण मला मर्यादा असतात, पण भावना पोहोचल्या, इतरांनी वाचल्या. तर छगन भुजबळ जे राज्याचे मंत्री आहेत ते तातडीनं आज वांगदरी इथे भेट द्यायला आले. त्यांच्यासोबत माजी मंत्री आपले धनंजय मुंडे साहेब होते, तिथले स्थानिक आमदार रमेश कराड होते, आणखी बरेच मान्यवर नेते होते. त्यांनी त्यांना भेट दिली, सांत्वन दिलं, धीर दिला. हे माणुसकीचंच काम आहे, हे माणुसकीचाच प्रकार आहे, ते द्यायला पाहिजेच. काही मदतीचीही घोषणा केली. इथपर्यंत ठीक आहे, काहीच अडचण नाही. प्रश्न इथून सुरू होतो की त्याच्यानंतर छगन भुजबळ साहेबांनी एखादी राजकीय सभेसारखे टाळ्या घेणारे वाक्य, घोषणा, भाषणं हे असं केलं की असं वाटत होतं की दत्तराव गायकवाड सर नमस्कार, असं वाटत होतं की राजकीय सभा आहे की काय. मग त्याच्यामध्ये कुण्या विशिष्ट समूहाला नावं ठेवणं, काहीतरी टीका करणं, काहीतरी बोलणं, टाळ्या घेणं, मग लोकांनी घोषणा देणं कुण्यातरी समूहाच्या विरुद्ध, हे सगळे प्रकार बघितल्यानंतर आश्चर्य व्हायला आले की हे लोक इथं काही राजकीय सभा घ्यायला आलेत लोकांची माथी भडकावायला आलेत का खरंच सांत्वन करायला आलेत, हा प्रश्न मनात पडल्या वाचून राहत नाही मित्र. आणि तोही एक संविधानिक पदावर असलेला व्यक्ती, ज्यानं पद व गोपनीयतेची शपथ घेतलेली आहे, असा व्यक्ती जर इतक्या उघडपणे एखाद्याच्या अंत्यविधीला किंवा एखाद्याच्या अंत्यदर्शनाला आल्यानंतर अशी सभा घेत असेल तर हे कुठल्या नियमात? श्रद्धांजली सभेपर्यंत ठीक आहे की तिथं त्यांना अंत्यविधी करण्यापूर्वी श्रद्धांजली सभेत चार शब्द मांडायचे असतात, तिथं कोणी टाळी वाजवत नाही, कोणाला अपेक्षा नसते. पण तुम्ही जोशाच भांडणं भांडणं केल्यागत बोलताय, नळावरच्या भांडणागत, कुण्यातरी समूहाला नावं ठेवताय, काहीतरी म्हणताय, हे काही रुचलं नाही. आता पुढचा प्रश्न आहे की जे छगन भुजबळ यांना भरत कराड यांच्या भेटीला आले, छगन भुजबळ साहेबांना माहीत असेल की शेकडो मराठ्याची लेकरं या आरक्षणाच्या लढ्यामध्ये आमचं कसं व्हायचं, आमचं भवितव्य काय आहे, आमचं फ्युचर काय आहे, म्हणून कोणी फेसबुक लाईव्ह करत करत आत्महत्या केली, कोणी पाण्यात उड्या टाकून उडी टाकून आत्महत्या केली, कोणी काय ते आता ते दृश्य तुम्ही बघितलेले आहे, चिठ्ठ्या लिहू लिहू आत्महत्या हत्या केली. भरतनं चिठ्ठी लिहिली की माहीत नाही, किंवा भरतच्या आत्महत्येविषयी आपल्याला काही संशय घ्यायचा नाही, पण मला वाटते की त्यावेळी छगन भुजबळ साहेब यांनी एका तरी आमच्या लेकरासाठी मराठ्यांच्या एखादी तरी सांत्वनपर वाक्य बोललेलं मला आठवत नाही. तुम्हाला आठवत असेल तर तुम्ही बघा की कुण्या मराठ्याचे लेकर गेल्यानंतर तिथं जाऊन त्यांनी भेट दिली मदतीचं. अहो इतकं कशाला, त्यांच्या जिल्ह्यात त्यांच्या मतदारसंघात देखील आत्महत्या झाल्या, तिथं देखील जाण्याचं सौजन्य सौजन्य दाखवलं नाही. जे धनंजय मुंडे बीडचे पालकमंत्री होते, राज्याचे मंत्री होते, त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख नावाच्या एका तरुण सरपंचाचा, होतकरू सरपंचाचा अगदी हाल हाल करून खून करण्यात आला, मारण्यात आलं, त्यांची हत्या करण्यात आली. त्यावेळी देखील धनंजय मुंडे त्यांच्या घरी भेट द्यायला गेले नाहीत, भेट द्यायला गेले नाहीत किंवा कुठलं एखादं स्टेटमेंट. बरं ते जाऊ द्या, त्यांच्या घरापासून चारशे मीटरवर राहणाऱ्या महादेव मुंडे, त्यांचाच भाऊ बंदकीतला, त्यांची भर रस्त्यावर कत्तल करण्यात आली, त्यांच्या घरी देखील भेट देण्याचं सौजन्य यांनी दाखवले नाही. आणि इथं भरत कराडच्या इथे येऊन आपली सभा गाजवल्यासारखं समाजात एक विष पेरण्याचं काम करत आहेत, असं तुम्हाला मला वाटलं तरी आता वावगं ते काय. आणि इतके पक्षपाती पणा करणारे जर राज्यकर्ते असतील तर त्या राज्याचं काय होईल हे सांगायला कुण्या भविष्यवेत्याची गरज पडणार नाही मित्र. अति होत आहे आता, अति. कुणीतरी विचारवंतांना म्हटलं होतं एक पुस्तक, मला त्या लेखकाचं नाव आठवना, की मंडल आयोग विषयाचं झाड काहीतरी असं, म्हणजे या मंडल आयोगामुळे माणसा माणसात इतक्या भेद निर्माण होतील, इतक्या दुरी निर्माण होतील, इतक्या दरी निर्माण होतील. आता ते खरंच वाटायला लागले, त्यावेळेस वाटायचं काही लिहिलं ह्या लेखकानं, पण आता खरं वाटायला लागलं की इतके पक्षपाती राज्य राज्यकर्ते. आता मराठा आरक्षणासाठी उपसमिती नेमली, त्यात ओबीसीचे लोक होते, इतर जातीचे मंत्री होते, सगळ्यांची मिळून नेमली होती. ते स्वाभाविक असतं आणि तेच खरं असतं. आता ओबीसी उपसमिती जे नेमलेलं आहे त्याच्यात ओबीसी शिवाय एकही बाहेरचा घ्यायचा नाही असा ह्यांचा हट्ट म्हणजे, आणि किती अविश्वास आहे. आणि तुम्ही गोपनीयतेची व पदाची शपथ घेतलेली आहे. उघड उघड पक्षपात करता, एखाद्याला अंत्यदर्शनासाठी जाऊन तिथं राजकीय सभेचे आणता, स्वरूप आणता, हे काही पटत नाही भुजबळ साहेब. तुमच्यासारख्या मंत्री पदावर बसलेल्या सिनियर व्यक्तीला हे असे वर्तन पटत नाही असं वाटले वाचून राहत नाही. मित्र, बाकी काय असो, भरत कराड नावाचा एक युवक आमच्या रेणापूर तालुक्यात, रेणापूर तालुका म्हणजे जरी आता रेणापूर असला तरी माझ्याच तालुक्यामधून तीन तालुके निर्माण झाले वेगवेगळे. फार मोठा तालुका होता माझा अहमदपूर. जळकोट म्हणून एक आमच्या एक नवीन तालुका झाला, तिकडे काय आमचे गावं वीस बावीस गेली. पुन्हा चाकूर अख्खा तालुकाच आमच्या तालुक्यातली गावं घेऊन बनला गेला. आणि जो आपला रेणापूर जो आहे तो बीडचा भाग मूळचा, बीड जिल्ह्यातला रेणापूर म्हणजे बीड जिल्ह्यात होतं पानगाव रेणापूर, म्हणजे त्यांना लातूर दहा बारा किलोमीटर, बीड दो दीडशे दोनशे किलोमीटर, तर त्यांनी भांडून आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये आले. मग तिकडले काही गावं, आमचे काही अहमदपूरचे काही गावं आणि हे बाजूचे गावं घेऊन एक रेणापूर नावाचा तालुका तयार झाला, जिथं गोपीनाथराव मुंडे अगोदर नेतृत्व करायचे, आता रमेश कराड करतात, त्यालाच लातूर ग्रामीण हा मतदारसंघ समजला जातो. तर ते सगळे आले, त्यांनी भेट देणं स्वाभाविक होतं, पण जी भाषा बोलले ती ऐकून नक्कीच लोकांच्या मनामध्ये त्यांच्या पक्षपातीपणाबद्दल एक राग आल्याशिवाय राहत नाही. कुठल्याही संवैधानिक पदावर असलेल्या माणसानं असं वागणं योग्य आहे का? मित्र, तुम्हाला काय वाटतंय? हे एखाद्या छगन भुजबळ सारख्या सिनियर मोस्ट नेत्यानं, ज्यांना आयुष्यातली दहावीस पाच पंचवीस वर्ष मंत्रिपदावर आमदार, खासदार, मंत्री म्हणून घातली, त्या व्यक्तीला इतकंही किमान सेन्स नसू नये की एखाद्याच्या अंत्यदर्शनाला गेल्यानंतर तिथं असं कुठलंही भाष्य करायचं नसतं, एखाद्या समूहाविषयी द्वेष पसरवेल असं बोलायचं नसतं, टाळ्या घेण्यासाठी वाक्य बोलायचे नसतात. तुमच्या आमच्यासारख्या सामान्यांना कळते, त्यांना का कळत नसेल? हा प्रश्न या निमित्तानं मनात पडतो. मित्र, तुम्हाला काय वाटतंय? हा व्हिडिओ बघाल त्यावेळी खाली कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. यानंतरच्या लाईव्हमध्ये मी आपल्या चांगल्या कमेंटवर व्हिडिओ बनवण्याचा शब्द घेऊन आजच्या पुरता आपला निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.